नमस्कार मंडळी, मी सारिका sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज अतिशय आपण पौष्टिक असं थालीपीठ आणि मेंदू वडे बघतोय. तर आज आपण हिरव्या मुगाचं मस्त असं चविष्ट, तुम्ही या अगोदर कधीही थालीपीठ असं खाल्लं नसेल, हे थालीपीठ आणि असे मस्त खुसखुशीत कुरकुरीत खमंग असे हिरव्या मुगाचे उडीद वडे याची रेसिपी बघणार आहे. या दोन्ही रेसिपी अतिशय मस्त आणि पौष्टिक आहेत, झटपट होणार आहेत, नक्की बघा. यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया किंवा वाटण तयार करून घेऊया. यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, याच्यामध्ये 1 इंच आलं वापरायचं आणि हिरवी मिरच्या 4 ते 5 तोडून मी घातलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं देखील वापरायचं. याचं ओबडधोबड असं वाटण तयार करून घ्यायचं. अशा प्रकारे ओबडधोबड वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक मिक्सिंग बाउल घेतलं आहे किंवा एक मोठं पसरट भांडं घ्यायचं. याच्यामध्ये मी स्वच्छ गव्हाचं पीठ चाळून 2 वाटी घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी आपलं बेसन पीठ, ह्या तिन्ही पीठं ह्या प्रमाणात घ्या. तुमच्याकडे वाटी नसेल तर एका मेजरमेंट कपाने किंवा कोणत्याही भांड्यांची तुम्ही पीठ घेणार आहे तेच भांडं पुढं देखील वापरा, म्हणजेच पिठाचं प्रमाण अगदी होईल. जर याच्यामध्ये ज्वारीचं पीठ जास्त झालं तर मग थालीपीठ जास्त चिरण्याची शक्यता आहे, यामुळे याप्रमाणे घ्या. बेसन पीठ देखील अर्धी वाटी मी इथे घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे तीळ घातलेले आहेत. तिळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण तीळ जास्त वापरल्यामुळे खमंग छान असं चविष्ट थालीपीठ होतं आणि तिळामध्ये भरपूर कॅल्शियमचं प्रमाण देखील असतं. या पद्धतीने जर आपण तीळ मुलांना खाऊ घातले तर नक्कीच त्याचा आपल्यालासुद्धा आणि मुलांनासुद्धा उपयोग होतो. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि अर्धा चमचा याच्यामध्ये हळद वापरायची. हे सगळं साहित्य वापरल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आपण हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं जे ओबडधोबड वाटण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचं याप्रमाणे. आता तुम्हाला थालीपीठ थोडंसं तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण देखील थोडंसं वाढवू देखील शकता. तर हे सगळं मिश्रण याच्यामध्ये घालून घेतलं किंवा वाटण घालून घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा एक बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि ते हा देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर अशा प्रकारे हे सगळे साहित्य आपलं घालून तयार झालेलं आहे. आता इथे मी रात्री हिरवे मूग भिजत ठेवले होते, तर थोडेसे मोड देखील आलेले आहेत, बघू शकता. तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर 7 तास तरी हे मूग छान पाण्यामध्ये भिजणं गरजेचं आहे. जेवढे मोड येतील तेवढं हे थालीपीठ छान आपल्याला पौष्टिक तयार होणार आहे. अशा प्रकारे हे हिरवे मूग गावरान आहेत, ते छान याला मोड आलेला आहे. आता हे मिक्सरचं भांडं घेऊया, याच्यामध्ये हे मोड आलेले मूग घालून घेऊया आणि याची ओबडधोबड अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
तर जास्त बारीकसुद्धा करू नका, थोडीशी ओबडधोबड केली तरीसुद्धा मस्त असं थालीपीठ होतं. अशा प्रकारे ह्याचं पाणी न घालता ओबडधोबड असं मी ह्याची पेस्ट तयार करून घेतलेलं आहे. जे आपलं साहित्य आपण घालून घेतलं होतं, कांदा किंवा बाकीची पिठं याच्यामध्ये हे घालून घ्यायची. बघू शकता जास्त मी पेस्ट केले नाही, पाणी न घालता फक्त ओबडधोबड 1 ते 2 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं आहे, म्हणजे ते बारीक जास्त होत नाही आणि जास्त मोठंसुद्धा राहत नाही. अशा प्रकारे हे हिरवे मुगाचे मी घालून घेतलेलं आहे. आता याचं सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे एकजीव करायचं, म्हणजे सगळे पिठं एकजीव होतील आणि सगळं हे जे आपण हिरवे मुगाचं वाटण घालून घेतलं ते देखील मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं, जास्त एकदम न घालता अगदीचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आपल्याला. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मी मस्त असा घट्ट गोळा इथे मळून घेणार आहे. हा घट्ट गोळा मळून घेते तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्ही जर अजून sachi 1 marathi रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी रोज बघता येतील. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त असा घट्ट मी गोळा इथे मळून घेते. असा आपला घट्ट असा गोळा मळून तयार झालेला, जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. बघू शकता अशा प्रकारे मस्त आपलं पीठ इथे भिजवून तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेले कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणजे थालीपीठ थोडंसं चविष्ट देखील तयार होतं. अशा प्रकारे कोथिंबीर घालून छान गोळ्यामध्ये मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि हे पीठ साधारण अगदी 5 मिनटं भिजत ठेवायचं. तर अशा प्रकारे हे छान मी 5 मिनटं भिजत ठेवलं होतं. परत एकदा मळून घ्यायचं आणि एक आता इथं मी सुती कपडा घेतलेला आहे, तो पूर्ण भिजवून घ्यायचा. त्याच्यावरती थोडंसं पाणी लावायचं आणि मध्यम आकाराचा एक गोळा काढून घ्यायचा आणि आपण पातळ असं मस्त थालीपीठ थापून घ्यायचं. कडा थोड्याशा दाबत राहायच्या, थापून घ्यायच्या आणि पातळ अगदी थालीपीठ थापून घ्यायचं. मस्त चविष्ट होतं, अतिशय पौष्टिक हे थालीपीठ होतं. एकदा करून बघितलं तर तुम्ही बाकीची सगळी थालीपीठं खायची विसरून जाल. 100% चविष्ट पौष्टिक. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं थालीपीठ देऊ शकता. मुलं जर कडधान्य खात नसतील किंवा मुगाची उसळ खात नसतील तर अशा प्रकारे थालीपीठ नाश्त्यासाठी कधीही बनवू शकता. कारण आपल्या घरामध्ये तर सगळी पिठं असतातच, फक्त तीच पिठं आपण वापरून हे थालीपीठ बनवलेलं आहे. मस्त असं पातळ मी थापलेलं आहे. कडा देखील याच्या थोड्याशा थापून घ्यायच्या, जाड ठेवायच्या नाही. आता तुम्हाला थालीपीठ कितपत पातळ जाड हवं यानुसार थापून घेऊ शकता. प्रकारे हे सगळं थालीपीठ थापून झाले. थोडंसं आपण ह्याला होल पाडून घेणार आहे, म्हणजे थालीपीठ छान खमंग भाजलं जाईल. आता तवा लोखंडी ठेवायचा आणि याच्यावरती किंवा तुम्ही कोणताही तवा वापरू शकता. थोडंसं तेल खाली सोडून घ्यायचं, याप्रमाणे थालीपीठ घालून घ्यायचं आणि अलगद आपलं हे कापड काढून घ्यायचं या पद्धतीने. अगदी आपण नेहमी थालीपीठ ज्याप्रमाणे हे करतो तव्यामध्ये घालून घेतो अगदी सेम तसंच. अशा प्रकारे मस्त आपलं थालीपीठ इथं घालून झालेलं आहे. कडेने भरपूर असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं, मधल्या होलामध्ये तेल सोडून घ्यायचं, यामुळे खरपूस असं भाजलं जातं, रंग देखील छान येतो. लगेच पलटी करायचं नाही आहे, खालची बाजू खरपूस भाजून घ्यायची. याप्रमाणे कडा थोडा सैलसर करायच्या, खालची भाजली की लगेच ते तवा सोडतं. मग तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा सुरुवातीला. अशा प्रकारे खालची वरची बाजू पूर्ण सुकली की मग थालीपीठ पलटून घ्यायचं आणि ती बाजू आपण छान खरपूस भाजून घेणार आहे. तर आता आपण हे पलटी करून घेऊया. बघू शकता मस्त सुंदर असं खमंग सुरेख रंग आलेलं थालीपीठ इथे खालची बाजू भाजून तयार झालेलं आहे. बघूनच तुम्हाला खावंसं वाटेल, इतकं छान हे थालीपीठ चवीला तयार होतं. आता दोन्ही बाजू खरपूस आपण भाजून घेणार आहे. नेहमी त्याच त्याच पद्धतीचे थालीपीठ खाण्यापेक्षा कधीतरी वेगळ्या पद्धतीचे थालीपीठ खाऊन बघा, खूप चवीला छान लागतात. आता पुढे मी मेंदूवडे पण कसे बनवायचे हे दाखवणार आहे. या दोन्ही रेसिपी तुम्हाला खूप आवडतील, मुलं खूप आवडीने खातील. मस्त खमंग दोन्ही बाजूने असं हे थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता अशा प्रकारे सगळी थालीपीठ मी ते करून घेणार आहे आणि हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर मस्त खाऊ शकता. बघू शकता दही आणि थालीपीठ मस्त आपल्या इथे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारचे आता आपण याच पिठाचं थोडंसं हाताला तेल लावणार, छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि मध्ये एक होल करून घ्यायचं. अशा प्रकारे होल करून घ्यायचं. अशा प्रकारे अगदी जास्त मोठंसुद्धा करायचं नाही, मध्यम आकाराचे गोळी घेऊन हे वडे तयार करून घ्यायचे. आणि गॅसवरती तेल छान कडकडीत गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि तेल तापलं की छोटीशी गोळी टाकून बघायची तेल तापले का, आणि मग तेल कडकडीत गरम करून गॅसची फ्लेम लो ठेवून याच्यावरती हे खरपूस वडे तळून घ्यायचे. पहिल्या बॅचच्या वेळेस हे तळून घेतल्यानंतर परत तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, मग दुसरी बॅच तळून घ्यायची. अशा प्रकारे जर वडे तळून घेतले तर अतिशय खमंग खुसखुशीत हे हिरव्या मुगाचे वडे देखील चवीला भन्नाट लागतात. नक्की ही रेसिपी देखील तुम्ही ट्राय करून बघा. अतिशय झटपटीत होणारे आणि एकाच पिठामध्ये दोन पदार्थ आपण करू शकतो एका वेळेस. चवीला देखील खूप छान लागतात हे वडे. तुम्ही नुसते असे खाल्ले तरीसुद्धा चविष्ट लागतात, पण तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे. आणि हे मी दही आणि सॉसबरोबर देखील तुम्हाला दाखवते. मस्त अशी रेसिपी आहे. दोन्ही तुम्हाला आवडले तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.